व्याख्यान नंबर सहा, शीर्षक दारू आणि कर्करोग, दडलेला मृत्यू. नमस्कार, मी Dr. Rajendra Nanavare. आज आपण पाहणार आहोत दारू आणि कर्करोग यातील संबंध. ही माहिती कमी लोकांना माहीत असते, पण अत्यंत गंभीर आहे. एक, दारू एक सिद्ध म्हणजे प्रूव्हन कर्करोगकारक घटक आहे. जागतिक आरोग्य संघटना आणि I R C नुसार दारू हा कर्करोग होण्याचा स्पष्ट पुरावा असलेला घटक आहे, जसं सिगारेट, आर्सेनिक अँड ॲस्बेस्टोसिस. दोन, दारू कर्करोग का निर्माण करते? दारूच्या शरीरात ॲसेटाल्डिहाइड मध्ये रूपांतर होतं, जे डीएनए ला हानी पोचवतं. पेशीमध्ये ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस वाढतो, शरीराची रक्षण शक्ती कमी होते, दीर्घकालीन दाह, इन्फ्लामेशन व सूज होते. तीन, कोणते कर्करोग दारूमुळे होतात? तोंड, जीभ, घसा, अन्ननलिकेचा, यकृताचा कर्करोग, स्तनाचा कर्करोग स्त्रियांमध्ये, मलाशयाचा कर्करोग. दारूचं प्रमाण जितकं जास्त तितका धोका जास्त. चौथा भाग, दारू आणि सिगारेट, दुहेरी विष. दारू आणि सिगारेट एकत्र घेतल्यास तोंड, गळ्याचा कर्करोग होण्याचा धोका दहा ते शंभर पट वाढतो. पाच, स्तनाचा कर्करोग आणि दारू. दारूमुळे एस्ट्रोजन वाढते, ज्यामुळे स्त्रियांमध्ये स्तनाचा कर्करोग होण्याचा धोका वाढतो. त्यामध्ये सुरक्षित मर्यादा नाही. सहा, लोकांना लोकांना हा धोका माहीतच नाही. अनेकदा कर्करोग झाल्यावरच रुग्णांना दारूचं कारण कळतं, तेव्हा खूप उशीर झालेला असतो. सात, कमी दारू म्हणजे सुरक्षित नाही. बियर, वाईन सारख्या हलक्या प्रमाणातील दारू सुद्धा कर्करोगाचा धोका देते.
समारोपात दारू म्हणजे एक हळूहळू मारणारं कर्करोगाचं बाणा आहे. प्रत्येक घोट शरीरात कोणती तरी पेशी नष्ट करतो. पुढच्या व्याख्यानात आपण पाहणार आहोत दारूमुळे होणारा कौटुंबिक तणाव आणि सामाजिक विघटन. धन्यवाद.